नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाची प्रश्नोत्तरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टी नुकसान भरपाई, केंद्र व राज्य सरकारच्या योजना, निधी आणि चालू घडामोडी यावर आधारित प्रश्न घेतले आहेत. तर ही प्रश्नोत्तरे विविध स्पर्धा परीक्षांना अत्यंत उपयोगी ठरणार आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. प्रश्न पहिला, दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान कोणत्या पिकाचे झाले? ए ऊस, बी उडीद, सी कापूस, डी सोयाबीन. याचे बरोबर उत्तर आहे ए ऊस. प्रश्न दुसरा, राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी व नुकसान भरपाई कोणत्या विभागामार्फत मिळते? ए महसूल विभाग, बी कृषी विभाग, सी ग्रामीण विकास, डी वित्त विभाग. याचे बरोबर उत्तर आहे ए महसूल विभाग. प्रश्न तिसरा, दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेत क्षेत्रांचा पंचनामा कोण करते? ए तहसीलदार, बी ग्रामसेवक, सी जिल्हाधिकारी, डी डी तलाठी व कृषी सहाय्यक. याचे बरोबर उत्तर आहे डी तलाठी व कृषी सहाय्यक. प्रश्न चौथा, महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान कोणत्या जिल्ह्यात झाले? A Chandrapur, B Nashik, C Kolhapur, D Sangli. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कोल्हापूर. प्रश्न पाचवा, राज्यातील अतिवृष्टी मूल्यांकन कोण करते? ए कृषी अधिकारी, बी तहसीलदार, सी जिल्हाधिकारी, डी वरील सर्व. याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न सहावा, नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना कसे मिळतात? ए रोख रक्कम, बी थेट खात्यावर, सी पंचायत कार्यालय, डी चेकद्वारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
याचे बरोबर उत्तर आहे बी थेट खात्यावर. प्रश्न सातवा, अतिवृष्टी नुकसान भरपाईची अंमलबजावणी कोण पाहते? ए जिल्हाधिकारी, बी मुख्यमंत्री, सी कृषी आयुक्त, डी महसूल. याचे बरोबर उत्तर आहे ए जिल्हाधिकारी. प्रश्न आठवा, राज्य सरकारने नुकसान भरपाई देण्यास किती दिवसांची मुदत दिली आहे? ए पंचेचाळीस दिवस, बी चाळीस दिवस, सी नव्वद दिवस, डी साठ दिवस. याचे बरोबर उत्तर आहे डी साठ दिवस. प्रश्न नववा, राज्यात दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टी अहवाल किती तारखेपर्यंत सादर करण्याचा आदेश देण्यात आला आहे? ए एकतीस ऑक्टोबर, बी पंचवीस सप्टेंबर, सी पंधरा ऑक्टोबर, डी तीस सप्टेंबर. याचे बरोबर उत्तर आहे ए एकतीस ऑक्टोबर. प्रश्न दहावा, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मदत देण्याची जबाबदारी कोणाची आहे? ए केंद्र सरकार, बी बँक, सी राज्य सरकार, डी प्रधानमंत्री. याचे बरोबर उत्तर आहे सी केंद्र सरकार. प्रश्न अकरावा, नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे मागणी कोण करते? ए मुख्यमंत्री, बी महसूल सचिव, सी जिल्हाधिकारी, डी कृषी आयुक्त. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए मुख्यमंत्री. प्रश्न बारावा, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागांचा आढावा कोण घेते? ए जिल्हाधिकारी, बी महसूल मंत्री, सी तहसीलदार, डी वरील सर्वजण. याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्वजण. प्रश्न तेरावा, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील मान्सून किती दिवस उशिरा पोहोचला? ए दहा दिवस, बी सात दिवस, सी पाच दिवस, डी नऊ दिवस.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सात दिवस. प्रश्न चौदावा, अतिवृष्टीमुळे कोकण विभागातील सर्वाधिक प्रभावित जिल्हा कोणता आहे? A Sindhudurg, B Raigad, C Thane, D Ratnagiri. याचे बरोबर उत्तर आहे डी रत्नागिरी. प्रश्न पंधरावा, अतिवृष्टीमुळे झालेल्या जनावरांच्या मृत्यूसाठी भरपाई किती आहे? ए दहा हजार, बी तीस हजार, सी पंचवीस हजार, डी चाळीस हजार. याचे बरोबर उत्तर आहे बी तीस हजार. प्रश्न सोळावा, अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वाधिक पूर परिस्थिती निर्माण झाली होती? A Krishna, B Tapi, C Narmada, D Godavari. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कृष्णा. प्रश्न सतरावा, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख कोणत्या महिन्यात होती? A September, B October, C July, D August. याचे बरोबर उत्तर आहे बी ऑक्टोबर. प्रश्न अठरावा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे कृषी मंत्री कोण होते? A Narendra Singh Tomar, B Sharad Pawar, C Shivraj Singh Chauhan, D Amit Shah. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी शिवराज सिंह चौहान.